कहाणी मेरी जुबानी या उपक्रमात महिलांनी समोर येऊन त्यांच्या यशोगाथा सांगितल्या. मला आज इथे सांगण्याचा अत्यंत अभिमान वाटतो की विकसित भारत संकल्प संकल्प यात्रेदरम्यान महाराष्ट्रातील दोन वेळा लाभार्थ्यांशी माननीय पंतप्रधान महोदयांनी संपर्क साधला आणि हे दोन्ही लाभार्थी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे लाभार्थी होते. आम्ही फक्त कर्ज देणे, प्रशिक्षण देणे, कर्ज परतफेड करणे इथेच थांबत नाही. या उद्योजकांना अधिक ताकद देण्यासाठी आम्ही एस एन डी टी युनिव्हर्सिटीच्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये वाईज सोबत सामंजस्य करार केलेला आहे. याद्वारे व्यवसाय वाढवण्याची क्षमता असलेला गट महिलांना इन्क्युबेशन सेंटरमध्ये तयार केले जाईल. लोणची पापड बनवण्यापेक्षाही अधिक अर्बन सेंट्रिक व्यवसाय आता महिला निवडत आहेत. लवकरच आम्ही हिंदुस्थान युनिलिव्हरच्या मदतीने डी वार्डमध्ये लॉन्ड्रा मॅट चालू करत आहोत. मी सर्व बँकांचे आभार मानतो. अनेक बँकांचे वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. बँका आम्हाला नेहमीच पाठिंबा देतात. आमच्या लाभार्थी हे त्यांच्यासाठी आता केवळ प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग टार्गेट नसून बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज झाले आहेत. कर्जाचे प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आम्ही आमच्या नियोजन विभागाच्या कार्यालयात वेळोवेळी शिबिरे आयोजित करतो. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एके दिवशी एका शिबिरामध्ये शंभर प्रस्तावांपैकी शहाऐंशी प्रस्तावांना चार तासाच्या आत मंजूर करून त्या महिलांना आपण कर्जाचे वाटप करणे केलेलं आहे. केंद्र शासनाच्या महानगरपालिकेच्या विविध योजना राबवण्यात राबवताना आमच्या अनुभवातून असे लक्षात येते की महिला जेव्हा स्वतः काही पैसे कमवतात तेव्हा सर्वप्रथम त्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करतात, त्यासाठी पैसे खर्च करतात. त्यामुळेच त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज बृहन्मुंबई महानगरपालिका ही नवी आकांक्षित महिला सक्षमीकरण योजना घेऊन आली आहे. याद्वारे स्वयंरोजगारासाठी बँकाकडून कर्ज घेणाऱ्या महिलांचे कर्ज परतफेड करण्यास आणि त्यांना नवीन झेप घेण्यासाठी सज्ज करण्यास महानगरपालिका प्रोत्साहन देते. आता काही वेळानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या उपक्रमाविषयीची एव्ही चालू होईल. त्यामध्ये या कार्यक्रमाचं विस्तृत माहिती कळेलच आणि या या माध्यमातून सर्व पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदान हे ऑनलाईन डिजिटल ट्रान्सफर होईल. आपण अंदाजित सत्तर हजार महिलांना या या योजनेअंतर्गत येत्या एकतीस मार्च पर्यंत आर्थिक लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. सर, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी मुंबई या संपूर्ण भारतासाठी असलेल्या मार्केट प्लेसमध्ये आमच्या महिलांनी उत्पादित केलेली उत्पादने स्वतःचे स्थान निर्माण करतील असे ध्येय आम्ही निश्चित केले आहे. महानगरपालिका स्वतःचे ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार करत आहे. जसे फ्लिपकार्ट, अमेझॉन आहे, त्याप्रमाणे इतर अनेक प्लॅटफॉर्मवरती या महिलांचे प्रोडक्ट सेल करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करत आहोत. उत्पन्न उत्पादनांची गुणवत्ता आणि सस्टेनेबिलिटी यानुसार निश्चित होईल. हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू करण्यासाठी आम्ही लवकरच आपण सर्वांना आमंत्रित करू अशी मी आपली आशा व्यक्त करतो. आणि मी आता पुढच्या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालनाला विनंती करतो.
धन्यवाद सुधाकर शिंदे, डॉक्टर सुधाकर शिंदे. कोविडपासून ते आतापर्यंत बृहन्मुंबई महानगरपालिकेने केलेली घौडदौड, अनेक विकासांची कामं ती कार्यान्वित करणं, तिचं उद्घाटन करणं, नागरिकांसाठी खुलं करून देणं, यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिका नुसत्या महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर देश विदेशांमध्ये सुद्धा कौतुकाचा भाग बनलेली आहे. त्याचं सगळं श्रेय महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक इक्बाल सिंग चहल यांना जातं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवूया. आणि माननीय मुख्यमंत्री त्यांचं कौतुक करू इच्छितात तर त्यांना पुष्पगुच्छ आणि शाल अर्पण करून त्यांचं कौतुक आपण आज करूया. एकंदरीत आदेश देणे, काम करून घेणे आणि मग सर्व अधिकारी, कर्मचारी आणि कामगारांकडनं हे काम करून घेण्याचे उत्तम कॅप्टनशिप आमचे चहल साहेब नेहमीच करत असतात, तर त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया. आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे अत्यंत डायनॅमिक, व्हायब्रंट आणि कार्यकुशल असलेलं एक व्यक्तिमत्व डॉक्टर सुधाकर शिंदे साहेब, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पश्चिम उपनगरे यांचंही आपण इथे विशेष कौतुक करणार आहोत. डीप क्लीन ड्राईव्ह हे आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वप्न, ते अत्यंत प्रभावीपणे ज्यांनी एक्झिक्यूट केलं ते आमचे doctor Sudhakar Shinde. Door to door scheme त्यांनी राबवलेली आहेत. हॉस्पिटल्स जी चकाचक आणि स्वच्छ झालेली आहेत त्याचं सगळं श्रेय डॉक्टर सुधाकर शिंदे आणि त्यांच्या टीमला जातं. तेव्हा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि हाच तो क्षण आज ज्या कार्यक्रमाची आपण वाट पाहत आहोत, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत आकांक्षित स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांच्या कार्यक्रमासाठी आपण आहे, त्याचं आता आपण उद्घाटन करत आहोत. माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते रिमोटच्या द्वारा आपण हे आता उद्घाटन करत आहोत. स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांच्या प्रोत्साहनासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचं एक अत्यंत अभिनव असं पाऊल आहे. घे भरारी उंच भरारी, जोरदार टाळ्या आपण वाजवूया.
हमारी सरकार ने नारी शक्ति की इसी ऊर्जा को निरंतर सशक्त किया है.
आणि ही चित्रफीत आपण बघतो.
यही तो विकसित भारत के निर्माण की सबसे बड़ी ताकत है.
स्त्री म्हणजे आव्हानांना तोंड देणारी आदिशक्ती.
मान्यवरांना बसून घेण्याची विनंती करते.
स्त्री स्वावलंबी तर घर, समाज आणि देश देखील स्वावलंबी होतो. प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र शासनानं महिला सशक्तीकरणाच्या उपक्रमांना बळकटी दिली आहे. महिलांचा सन्मान करणाऱ्या आपल्या महाराष्ट्र शासनाकडून हाच धागा पकडून महिला सशक्तीकरणासाठी अनेक महत्वाकांक्षी योजना राबवल्या जात आहेत. यापैकी एक म्हणजे मुंबई महानगरातील गरजू महिलांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका अर्थात बीएमसीच्या माध्यमातून सुरू करण्यात येणारी आकांक्षित महिला सक्षमीकरण योजना. या योजनेअंतर्गत विविध शासकीय योजनांद्वारे घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीसाठी महिला बचत गटांना प्रति गट एक लाख रुपये आर्थिक सहाय्य म्हणून दिले जातील.
मुद्रा योजनेमध्ये कर्ज घेणाऱ्या सर्व महिलांना रुपये दहा हजार तसंच प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत कर्ज घेणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयांच्या कर्जासाठी दोन हजार रुपये आणि वीस हजार रुपयांच्या कर्जासाठी चार हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. विशेष म्हणजे ज्या महिला कर्जाची वेळेवर परतफेड करतील त्या अधिक कर्जासाठी पात्र ठरतील. या योजनेतून अंदाजे नव्वद हजार महिलांना लाभ देण्याच्या उद्देशानं बृहन्मुंबई महानगरपालिकेनं साठ कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि त्याद्वारे सुमारे सत्तर हजार महिलांना या योजनेचा आज लाभ दिला जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली विद्यमान शासनाकडून राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहेत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही योजना आहे. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते या योजनेची रक्कम सर्व आकांक्षित भगिनींच्या बँक खात्यात डिजिटल भारताला साजेशा अशा थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी द्वारे प्रदान केली जात आहे.
तर अशी ही योजना आहे महिला सक्षमीकरण योजना. त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आता संपन्न झालेलं आहे. आणि आता माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात आपण वीस महिला लाभार्थी बचत गट तृतीयपंथी लाभार्थी यांचं वितरण करतोय. वेळ आपल्याकडे खूप कमी आहे, त्यामुळे मी विनंती करते की लवकरात लवकर आपण वर यावं. साई किन्नर बचत गट, बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचं नाव, कर्ज पाच लाख, टी विभाग, महिला बालकल्याण योजनेअंतर्गत, महापालिकेच्या महिला बाल योजनेअंतर्गत. साई किन्नर बचत गट पहिला ट्रान्सजेंडर गट हा आहे. यांचं विशेष कौतुक, जोरदार टाळ्या आपण वाजवूया. साई किन्नर बचत गट, कल्पनाबाई या गटाच्या अध्यक्ष आहेत. माननीय पंतप्रधानांनी सलग आठ मिनिटं त्यांच्याशी संवाद साधला होता आणि त्या संवादातून अशा पद्धतीचं एक भरारी पाऊल त्यांचं पडलेलं आहे. साई किन्नर बचत गट. त्यानंतर भैरवी महिला बचत गट यांनी लगेचच मंचावर यायचंय. या गटाने डाव्या बाजूने खाली उतरायचं आहे. महिला भैरवी महिला बचत गट एच डी एफ सी बँकेने त्यांना कर्ज दिलेलं आहे तीन लाख रुपये, एन विभाग, भैरवी महिला बचत गट. टाळ्यांचा ओघ मात्र जोरदार राहू देत. हा गट झाल्यानंतर जय माता दी महिला बचत गट, भारतीय स्टेट बँकेने त्यांना कर्ज दिलं दोन लाख रुपये आणि एच पूर्व विभाग आहे. या गटाने डाव्या बाजूने खाली उतरायचं आहे. जय माता दी महिला बचत गट. आणि त्यानंतर श्री लक्ष्मी महिला बचत गट यांनी तयार राहायचंय.
जय माता दी महिला बचत गट भारतीय स्टेट बँकेने त्यांना कर्ज दिलेलं आहे दोन लाख रुपये एच पूर्व विभाग. त्यानंतर श्री महिला श्री लक्ष्मी महिला बचत गट बँक ऑफ इंडिया तीन लाखाचं कर्ज एफ विभाग. वीस. भारत सरकारचा प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य अन्न प्रक्रिया उद्योग योजना या अंतर्गत शीतलादेवी महिला बचत गट बँक ऑफ महाराष्ट्रानं त्यांना चार लाख रुपयाचं कर्ज दिलेलं आहे एफ साऊथ. भारत सरकारद्वारा प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य अन्न प्रक्रिया उद्योग योजना शीतलादेवी महिला बचत गट बँक ऑफ महाराष्ट्राचं चार लाखाचं कर्ज एफ साऊथ. त्यानंतर जान्हवी महिला बचत गटांनी तयार राहायचंय. नंतर जान्हवी महिला बचत गट सेंट्रल बँकेने चार लाखाचं त्यांना कर्ज दिलेलं आहे एम पूर्व विभागासाठी. त्यानंतर महाकाली महिला बचत गट यांनी तयार राहायचे लगेचच. माननीय मुख्यमंत्र्यांचा अत्यंत व्यस्त आणि महत्वाचा वेळ लक्षात घेऊन आपण हे वितरण पटापट करणार आहोत. यानंतर महाकाली महिला बचत गट, यानंतर प्रधानमंत्री मुद्रा योजना त्यांनी तयार राहायचंय. किमया अहिरे, किमया अहिरे, चला फोटो नंतर आपण काढूया. नाही सर आहे. किमया अहिरे, किमया अहिरे, वैशाली चौगुले, मनीषा कटके, दीपाली सचिन पागाडे, कल्पना बागाडे, लक्ष्मी गुप्ता यांनी त्वरित मंचावर या. हा प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत आपण देतो आहे. त्यानंतर पी एम स्वनिधी, कोविडच्या काळात कोणताही प्रश्न न विचारता शासनानं त्यांना अनुदान दिलेलं आहे, यासाठी शासनाचं मनपूर्वक कौतुक, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं कौतुक. क्रांती सुभाष जगताप, स्मिता हरियान, राणी देवेंद्र शिंदे आणि छोटी सिंग यांनी त्वरित मंचावर यायचं आहे. पी एम स्वनिधी एक, पी एम स्वनिधी दोन लगेच तयार राहायचं आहे. कुमारी रामनाथन या ट्रान्सजेंडर महिला आहेत, अर्चना यादव आणि कविता नारायणकर. पी एम स्वनिधी दोन.
एम स्वनिधी दोन आणि त्यानंतर दिव्यांग स्वयंरोजगार योजना, यामध्ये लॅपटॉप आपण स्कॅनर आणि प्रिंटर या कर्ज योजनेतनं घ्यायचं आहे. त्यांची नावं आहेत लता अशोक शिंदे आणि नीलम निवृत्ती पवार. यानंतर माननीय मंत्री मंगलप्रभात लोढाजींना मी विनंती करते की आपलं मनोगत इथं व्यक्त व्हावं. माननीय मंत्री मंगलप्रभात लोढाजी.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, ज्योतिबाई फुले, सावित्रीताई फुले सर्वांना वंदन करून इथे उपस्थित आपले सर्वांचे लाडले मुख्यमंत्री, कॉमन मॅन मुख्यमंत्री असे माननीय श्री एकनाथरावजी शिंदे, आपले इथले मंत्री पालकमंत्री श्री दीपक केसरकरजी, आपले खासदार श्री राहुल शेवालेजी, आमदार श्री सदा सरवणकरजी, आमदार श्रीमती यामिनी जाधव, मनपाचे कार्यक्षम आयुक्त श्री इक्बाल सिंगजी चहल, अतिरिक्त आयुक्त श्री सुधाकर शिंदे, श्रीमती प्राची जांभेकर, इथे मोठी संख्यामध्ये जमलेले माझे महिला बचत गटचे सर्व मेंबर्स आणि अधिकारीगण, वेळेची मर्यादा आहे, आपले सर्वांना माननीय मुख्यमंत्रीजींना ऐकायचे आहे. मी मुख्यमंत्रीजी बरोबर दोन वर्षापासून आहे आणि मी राजनीतीमध्ये तीस वर्षापासून आहे. मी एकही मुख्यमंत्री असा बघितला नाही की जे जनताने पण सांभाळता, अधिकाऱ्याने पण सांभाळता आणि आम्ही आमदार खासदाराने पण सांभाळता, सर्वांना सांभाळून घेता. यांच्या समोर दहा लोक आले किंवा पाचशे लोक आले, कोणी निराश होऊन जाणार नाही. सर्वांना असा मनामध्ये येतं की माझे मुख्यमंत्री मला ऐकला, माझ्या भेटला. असे मुख्यमंत्रीने आज महिलांसाठी एक अतिशय चांगला प्रोग्राम आजच्या कालपासून आपला आचारसंहिता लागू शकता, तरी पण त्याने सांगितलं की एक कार्यक्रम मला नक्की करायचा आहे, ते माझी महिला बचत गटासाठी कार्यक्रम करायचा आहे, म्हणून आपला आजचा कार्यक्रम झाला. मी जास्त वेळ घेणार नाही. मी फक्त माननीय मुख्यमंत्रीजी पूर्वी जे सायनमध्ये असा एक मोठा कार्यक्रम महिला बचत गटचा झाला होता, त्यावेळी मुख्यमंत्रीजींनी महानगरपालिकांना सर्वांना असा सुचवला होता की आपण महिला बचत गटाने मशीना देता, फंड देता, पण त्यांची जे मेन अडचण आहे, पण त्यांचे स्किलची अडचण आहे, त्याने आपण जे काय मार्केटिंगचा स्किल दिला किंवा ब्रँडिंगचा स्किल दिला तो ते पुढे आपल्याकडे काही घेणं घेऊनसाठी येणार नाही, ते लोकांना देणार, असा ते सक्षम होणार आहे. म्हणून आज मी मुख्यमंत्रीजी परवानगीने आपला एकतीस महिने अहिल्याबाई होळकरचा जन्मदिन आहे, तो अहिल्याबाई होळकर त्यांच्या नावावर पूर्ण मुंबईमध्ये जिथे आपले महानगरपालिकाचे ऑफिस आहे तिथे स्किल डिपार्टमेंट तर्फे आणि महानगरपालिका ते संयुक्त तर्फे आणि आमचे इथले पालकमंत्री श्री दीपक केसरकर यांचे बरोबर आम्ही एक अहिल्याताई होलकर महिला स्किल विभाग सुरू करू. जे बचत गट आहे त्यांच्यासाठी महिना में तीन दिवस त्याने येऊन मार्केटिंग आणि ब्रँडिंगचा प्रशिक्षण स्किल डिपार्टमेंट करतील, त्याचा लाभ तुम्ही सर्वजण घ्या असं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माननीय मंत्री दीपक केसरकर साहेब यांना विनंती करते की आपलं मनोगत इथं व्यक्त व्हावं.
महाराष्ट्र महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि ज्यांनी आपल्या मराठी माणसाला नवीन उभारी दिली ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून माझे दोन शब्द आपल्याला सांगतो. संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि तुमच्या सर्वांचे मोठे भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय मंगलप्रभातजी लोढा साहेब, आदरणीय राहुलजी शेवाळे साहेब, आदरणीय सदा सरवणकर साहेब, आदरणीय यादविनीताई जाधव, आदरणीय इक्बाल सिंह चहल साहेब, आदरणीय सुधाकरजी शिंदे साहेब, आदरणीय प्राचीताई जांभेकर, उपस्थित अन्य सर्व मान्यवर आणि उपस्थित या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आमच्या भगिनी आणि मातांनो, आकांक्षित महिला सक्षमीकरण योजना ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या पासून प्रेरणा करून केलेली योजना आहे. आणि विशेषतः आपल्याला मला सांगायचं आहे की महिलांसाठी योजना करणारे अनेक लोक आहेत, परंतु महिलांना त्यांनी केलेली उत्पादनं विक्री करण्यासाठी जागा मिळाली पाहिजे. तुम्ही जे उत्पादन करता ते उत्पादन करण्यासाठी त्यांना केंद्र बनवून दिली पाहिजे. अशी संकल्पना राबवणारे आदरणीय मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून आज नवी मुंबई येथे केवळ महिलांसाठी असा मॉल उभारला जातोय ज्याच्यामध्ये तुम्ही सर्व तुमच्या वस्तूंची विक्री करू शकता. मुंबईला जोगेश्वरीला अशा तऱ्हेचं केंद्र हे उभारण्यात आलेलं आहे. पण एवढंच नाही तर मुंबईमधल्या प्रत्येक भागामध्ये हे महिलांनी वस्तू उत्पादित कराव्या याच्यासाठी तुम्हाला या बी एम सी मार्फत जागा उत्पन्न उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि एक दोन केंद्रांचं उद्घाटन सुद्धा मी नुकतंच केलं, हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगू इच्छितो. काही महिला जेवण पुरवत होत्या, त्यांना जागा नव्हती, त्यांना ती यंत्र संपूर्ण दिली गेली आणि के एमच्या जवळच या उद्योगाची सुरुवात झालेली आहे. आणि असे उद्योग जागोजागी केले जातील. तुम्हाला जर शिलाई काम शिकवलं असेल तर तुम्हाला रेडीमेड गारमेंटचे युनिट्स त्या ठिकाणी कसे उभारायचे याचं प्रत्यक्ष केलं जाईल. परंतु मी महिलांना सांगू इच्छितो की तुमच्यामध्ये उपजत कला असते, ती जेवण करण्याची कला असते. आमच्या ज्या महिला भगिनी ज्या कोळीवाड्यामध्ये राहतात त्यांच्यासाठी असे फूड कोर्ट हे आम्ही कोळीवाड्यामध्ये तयार केले आहेत. आणि जे लोक तुमच्यापैकी यूट्यूब बघतात त्यांनी बघितलेलं असेल की केवढी गर्दी ही महिलांचं जेवण जेवण्यासाठी त्या कोळीवाड्यांमध्ये नागरिक आणि त्या ठिकाणी पर्यटक करत असतात. परंतु एक संकल्पना मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलेली आहे की जे जसं परदेशामध्ये ज्या वेळेला संध्याकाळ होते त्यावेळेला ट्रकमधून खुर्च्या टेबला आणली जातात आणि त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला महिला किंवा उद्योजक त्यांना जेवण उपलब्ध करून देत असतात. मी अशा तऱ्हेच्या सूचना दिलेल्या आहेत की अशा ज्या ठिकाणी ट्रॅफिक नसते त्या ठिकाणी महिलांना अशा तऱ्हेच्या सुविधा उपलब्ध करून देता येतील का याची सुद्धा महापालिका अभ्यास करते आणि लवकरच ती सुद्धा योजना आम्ही निश्चितपणे या ठिकाणी अंमलात आणू याची मी आपल्याला खात्री देतो. आदरणीय चहल साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे तुम्हाला आज मोठ्या प्रमाणात निधीचं वाटप होतंय आणि एक जीवनामध्ये चांगली अशी पहाट आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये निश्चितपणे येणार आहे. आणि याच्यासाठी जांभेकर मॅडम असतील आणि त्यांची सर्व टीम असतील आणि सुधाकरजी शिंदे असतील, हे वेगवेगळ्या योजना बनवत आहेत. परंतु मी आपल्याला एकच गोष्ट सांगू शकतो इच्छितो की याच्या पुढच्या काळामध्ये मुंबईकरांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावे म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या रिडेव्हलपमेंट असतील, ज्या ज्या ठिकाणी ही डेव्हलपमेंट होते त्या त्या ठिकाणी महिलांसाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देणं हे मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे आणि आम्ही त्यांचे सर्व सहकारी त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार राहुल शेवाळे माननीय मुख्यमंत्र्यांसाठी दोन निवेदनं देत आहेत. फक्त विषय सांगते. मुंबईतील मासे विक्री करण्याच्या कोळी महिला भगिनींना व्यवसाय करण्यासाठी परवाना तातडीने देऊन परवाना ट्रान्सफर फी रद्द करण्याबाबत, आणि दुसरा आहे वडाळा येथील प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या विठ्ठल मंदिर आणि सभोवतालच्या परिसराच्या सुशोभीकरणाकरता पंचवीस कोटी निधींची तरतूद. हे दोन्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आपण सुपूर्त करतोय. डॉक्टर मनीषा कायंदे मॅडम इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करते आणि आता थेट माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की आपण आपलं मनोगत इथं व्यक्त करावं. अतिशय महत्त्वाची अशी योजना, त्याचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेला आहे. मी विनंती करते की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं. माननीय मुख्यमंत्र्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आज जवळजवळ तीन साडेतीन हजार महिला आहेत. या स्त्री शक्तीचं बळ आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे आहे.